प्रभाग 4 हा मुस्लिम बहुल एरिया समजला जातो. शिवसेना, राष्ट्रवादी, अजित पवार गट व भाजपला या प्रभागात यश मिळत नाही असा इतिहास आहे. यावेळी हा प्रभाग कसा राहील व येथे कोण इच्छुक आहेत हे आपण पाहूया. या प्रभागात यावेळी MIMची ताकद वाढल्याचे दिसत आहे. अनेक नेत्यांनी ओवेसी व माजी खासदार इम्तियाज जलील यांच्या उपस्थितीत MIM मध्ये प्रवेश केला आहे. समद खान, आसिफ सुलतान, मनाज खान, रिजवान शेख हे विद्यमान पुन्हा इच्छुक असल्याचे दिसते. याशिवाय शम्स खान, फयाज केबलवाले, नसीम खान, समीर शेख, खलील शेख, बशीर शेख हेही निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. कोणती कामे झाली? या प्रभागात गेल्या पंचवार्षिकला झाली अशी ठळक कामे सांगता येत नाही. हा प्रभाग वर्षानुवर्षे फक्त राजकारण करताना दिसला. विकासाची गंगा या भागात अद्याप पोहोचलेली नसल्याचे दिसते. कोणती कामे अनुत्तरित आहेत? रखडलेली सर्वच रस्त्यांची कामे, अनियमित व अपुरे पाणी, अनियमित येणारी घंटागाडी, अंतर्गत रस्त्यांची झालेली चाळण, अंधारात असणारा प्रभाग, भटक्या कुत्र्यांचा प्रश्न, उद्यानाची आवश्यकता, समाज मंदिरांची दुरावस्था असे अनेक प्रश्न येथे कायम आहेत. ते यंदा सोडविणारा नगरसेवक निवडून यावा अशी नागरिकांची इच्छा आहे. याशिवाय CIV colony व गोविंदपुरा नाका या रस्त्याचे थांबलेले कामही पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. वनविभाग ते दर्गा दायरा, फकीरवाडा ते दर्गा दायरा हे रस्तेही होणे गरजेचे आहे. कशी आहे स्थिती? गेल्या वेळी शम्स खान यांचा समद खान यांनी फक्त 116 मतांनी पराभव केला होता. यावेळी पुन्हा शम्स खान मैदानात उतरतील असे दिसत आहे. यावेळी आघाडीसह MIMनेही येथे जोर लावला आहे. आघाडीकडून शम्स खान, अयाज केबलवाले यांनी तयारी केल्याचे दिसत आहे. दुसरीकडे MIMनेही येथे उमेदवार शोधले आहेत. ते उमेदवारही प्रचाराला लागले आहेत.